आणि भेट पण दिली आपल्या गोठ्याला.
हो, दत्ताभाऊ ते आले होते.
हा, ते पण फोटो पाहिले. म्हणलं आता आबांची बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा होती, मेसेज पण खूप आले की म्हणाले की आबांची मुलाखत घ्या.
आप्पा बागाडे दत्ताभाऊ आले ते. हां, कानफोडी या गावातनं केंद्रीय कुटुंबाकडनं घेतला. सगळं बघितलं त्याचं, शिंगाकडे बघितलं नाही, कारण बाकीचं सगळं आहे त्याच्याकडे.
बर बर
बर, सुंदर आहे. पण आबा, आयोजकांना काय आव्हान कराल तुम्ही? आता बघताय की अतिवृष्टी होते बरेच भागांमध्ये, पाऊस होतोय, मैदान पण वेळोवेळी कॅन्सल होत आहेत.
कैलास पैलवान, त्यांचं काम कशा पद्धतीने वाटतंय तुम्हाला? कारण अं, कोणत्याही गरिबावर अन्याय होऊन देत नाहीत, काय सांग?
त्यांच्या आता त्यांच्या कामाबद्दल बोलायचं म्हणलं तरी बाबा आमच्या एका पिढीला एक वारसदार सापडला एवढी.
आबांच्या चेहऱ्यावरती पाहू शकता मित्रांनो की किती समाधान आहे आणि समाधानी माणसंच खरी नाव लौकिकाला येत असतात. मित्रांनो नमस्ते, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष नितीनआबा शेवाळे. आबा नमस्ते. आबा, काय सांगाल, भरपूर चर्चा आहे, तुम्ही नवीन खरेदी घेतली, नवीन खरेदी कुठून घेतली आणि नाव काय खरेदीचं?
हा बैलला मी जालन्याच्या खाली जरा एक तीस चाळीस किलोमीटरवरती गाव आहे,
हां,
कानफोडी म्हणून गाव आहे, कानफोडी, तिथनं ते केंद्रे म्हणून कुटुंब आहे, त्यांच्याकडनं घेतले आम्ही.
कानफोडी म्हणून. बरं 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 कशात मोडता हा?
हा म्हैसूरमध्ये दुगल म्हैसूर,
दुगल म्हैसूर. काय पाहिलं आबा याच्यामध्ये?
शिंग सोडून सगळं पाहिलं.
सगळ्या शिंग सोडून. तरी सगळ्यात जुने जाणते बैलगाडी मालक म्हणून तुमची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे, नक्कीच काहीतरी वैशिष्ट्य पाहिलं असेल ह्याच्यामध्ये म्हणून तुम्ही घेतला.
हो, बैल स्वतः जाऊन पळायला बघितला आणि पळवून नंतर ठरवला.
हां, बरं बरं. तिकडे कशामध्ये पळतो हा?
बैला बैलामध्येच पळत होता.
बैला बैलांमध्ये पळत होता. बरं बरं. आणि इथं आणल्यानंतर पहिलं मैदान कोणतं?
हेच आज हा परवा आणला बैल, मला वाटतं बुधवारी बुधवारी बैल घेऊन आलो.
आजचं पहिलं मैदान. बर. हां, आम्ही सोशल मीडियावरती बरेचसे तुमचे फोटो पाहिले, त्यानंतर बऱ्याच जणांनी भेट पण दिली आपल्या गोठ्याला.
हां हां हो, दत्ताभाऊ ते आले होते.
हां, ते पण फोटो पाहिले. म्हणलं आता आबांची बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा होती, मेसेज पण खूप आले की म्हणाले की आबांची मुलाखत घ्या.
आप्पा बागाडे दत्ताभाऊ आले ते. हां,
म्हणलं आबांची निश्चित मुलाखत घेऊ आणि आज तुम्ही भेटला इथं मैदानामध्ये, खूप भारी वाटते. कितीची खरेदी आबा?
हे सात लाख एक्केचाळीस हजार.
आणि आज पायरा कोणाबरोबर करण्यात आलाय?
जुळेवाडीचा राजा.
जुळेवाडीचा राजा.
हां, मैदान एकदम रितशीर चाललंय आणि मैदान पळायला अतिशय सुंदर एकदम.
बर. अं, खरेदी कुठून केली एक्झॅक्टली? काय ओम बद्दल काय सांगाल?
जालन्यामधून कानफोडी या गावातनं केंद्रीय कुटुंबाकडनं घेतला बैल.
बर. अं, बरीचशी बैल तुमच्याकडे घडलेली आहेत. ओमचं वैशिष्ट्य काय वाटतं? शिंग एकदम जुळलेले दिसतात, शिंग बघूनच बैल घेतलाय असं मला वाटतंय, काय?
मग अशी मग अशी मी म्हणल्याप्रमाणे शिंग सोडून बाकीचं सगळं बघितलं त्याचं, शिंगाकडे बघितलं नाही, कारण बाकीचं सगळं आहे त्याच्याकडे.
बर बर
बर, सुंदर आहे. पण
हो, बाकीचं शरीर, चेहरा, पाय, हात एकदम चांगले असल्यामुळं आणि मुळात पळून बघितला, पळाल्यानंतर व्यवस्थित वाटल्यानंतर वाटलं की काहीतरी थोडासा काहीतरी करेल हा म्हणून घेतला.
अ, तरी ओम यापूर्वी कोणत्या मैदानात पळत होता? तीन पेऱ्याच्या पळलेला का बिनजोडला?
नाही, पहिल्यांदाच आज आला.
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आला. बिनजोडला वगैरे तुम्ही पळताना पाहिलेलं का त्याला की ब- बर, कशा पद्धतीने पळ वाटला त्याचं त्यावेळेस?
बिन बिन बिनजोडला पळवलेलं आहे. बिनजोडला हा मुंबईला मला वाटतं शेवट शेवट एक दोन शर्यती पळालाय, मुंबईला पळाला, डावीने आतून पळाला,
बर बर बर. अ, कोणत्या खांदी पळतो तो? अ, दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो
त्यावेळेस कोण होता पैरेकरी?
मुंबईला.
हा, मुंबईमध्ये कोणाबरोबर?
मुंबईला काय सांगता येत नाही, कारण आम्ही घेतल्यानंतर आम्हाला कळालं की हा मुंबईला आलता म्हणून.
मुंबईला पण पळाला होता.
ते आमचे मित्र आहेत चिंतामण शेठ पाटील आहेत ना, त्यांनी सांगितलं की आमच्याकडे होता हा बांधायला म्हणून.
अ, आबा, तुमचं एक अ, अ, चांगुलपणा आहे आणि एक प्रकारे तुम्हाला तो आशीर्वाद आहे नंदींचा की जी बैल घेतात ती चांगलीच लागतात.
हां
काय सांगाल त्याबद्दल?
हां हां
म्हणजे आ, जी बैल घेतात ती चांगलीच लागतात, तुम्हाला काय सांगाल?
हो, त्यातले त्यात आपण बघून घ्यायचा, थोडंसं थांबून घाई न करता, असा एक आमचा विचार असतो.
बर.
आणि टीम असते आमची, कोण खाली थांब कोण पुढं थांब, सगळ्या बाजूनी बघून घ्यायचा.
बावऱ्याच्या विषयी सांगा, बावऱ्या कसा आहे आता, काय आरामावरती का?
बावऱ्या आजच फेरा काढला, आजच फेरा काढला.
आजच फेरा का?
दोन महिने दोन महिने बैल दोन महिन्यातला एक महिना बांधूनच होता ट्रीटमेंट करून, त्यानंतर पंधरा दिवस अवताला आणला आणि अवताला आणल्यानंतर लंगत नाही म्हणल्यानंतर आज फेरा काढला.
बरं, आता कधी? बर बर. आबा, आयोजकांना काय आव्हान कराल तुम्ही? आता बघताय की अतिवृष्टी होते बरेच भागांमध्ये, पाऊस होतोय, मैदान पण वेळोवेळी कॅन्सल होत आहेत, तर जे आयोजन करतायत मैदानाचं त्यांना काय आव्हान कराल?
आम्ही पहिल्यापासूनच सांगतो की पै बैलाच्या पळण्यायोग्य जर रान नसेल ना तर मैदान कॅन्सल करा म्हणून. बरेचसे मैदान आपण कॅन्सल बी करायला लावली.
बर,
काही मैदानामध्ये निम्म्यात पाऊस आल्यामुळं नावेलाच असतो, त्यांनी पळवले अर्धे निम्मे मैदानं.
कुठेतरी पावसाळ्यात थोडंसं आराम असावा, सगळ्यांनी थांबावं असं नाही वाटत काय?
हो, एक अजून आठ आठ दहा दिवस हा पावसाचा वेळ आहे, जरा थोडंसं थांबलं पाहिजे थोडंसं.
अ, आबा, बैलगाडी संघटनेचे सचिव म्हणजे पैलवान विलास पैलवान, त्यांचं काम कशा पद्धतीने वाटतंय तुम्हाला? कारण अ, कोणत्याही गरिबावर अन्याय होऊन देत नाहीत, काय सांग?
त्यांचं आता त्यांच्या कामाबद्दल बोलायचं म्हणलं तरी बाबा आमच्या एका पिढीला एक वारसदार सापडला एवढंच सांगेल.
रात्र कष्ट करतायत, रात्रीचा दिवस करतायत, संपूर्ण खूप त्रास होतोय.
नाही नाही, लय त्रास त्यांना, ते लोकांचा एवढा त्रास असतो.
हा
आणि मी म्हणतो मला जो बंदीमध्ये कधी चालू होईन हे फोन यायचे, आता ते त्यांच्याकडे झाले की असं झालं तसं झालं, तक्रारी करण्याचे वगैरे जे फोन आहेत सगळे त्यांच्याकडे आहेत.
हा
दहा बारा वर्ष आता आम्ही <laughs> बंदीबद्दलचे फोन घेत राहिलो, आता त्यांना त्यांच्याकडे जबाबदारी आता.
आबा, एक प्रकारे तुम्ही जबाबदार व्यक्ती होता अ, आधी, अ, म्हणजे ज्यावेळेस बंदीचा काळ होता, आता अ, तुमचा वारसा पुढे चालवतायत, अ, काय वाटत, चांगलेपणा वाटतोय काय?
हां, नाही नाही, सगळेच लोक आता तालुका कमिट्या सुद्धा आहे ना सगळ्या ॲक्टिव्ह झाल्यात आणि लोकांना ते कळायला लागलं की हे केल्याशिवाय हे सुरळीतपणे चा चालणार नाही.
हा
काही दोन महिने लोकांना फरक जाणवण्यासाठी दोन चार महिने आम्ही थांबलो होतो, परंतु तो फरक आणि नियमावली परत आपण काय त्याच्यात बदल करून परत व्यवस्थित केली आणि आता चांगलं सुरळीत चालले.
बरोबर.
एखाद्या ठिकाणी काहीतरी कमी जास्त होतं पण ते लगेच मार्कआउट होऊन त्याच्यावरती कारवाई केली जाते.
हा
आता कोणी छोटा मोठा कोणाला बघितलं जात नाही.
आत योग्य दिशा चालू आहे का आता बैलगाडी क्षेत्राला तुमच्या अंदाजे?
हो, योग्य दिशा चालू आहे, योग्य दिशेने चालू आहे.
बर.
आयोजक सगळे व्यवस्थित नियोजन करतायत आणि बैलगाडी मालक सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे पंच्याऐंशी नव्वद टक्के जागा आल्यात, थोडेफार राहिलं येतील ते पण.
अ, बावऱ्या बरेच दिवस मैदानात दिसत नव्हता, काय झालेलं एक्झॅक्टली?
फुरसुंगीच्या मैदानात थोडंसं मागं फरायला लागलं त्याला, तर मग त्याच्यानंतर बैल आम्ही आवताला हाणून परत ट्रीटमेंट केलं आणि परत एक पंधरा दिवस झाला आवताला हाणला, आजच फेरा टाकला बैलाला.
बर. अ,
आता ह्याचं नाव नवीन खरेदीचं ओम ठेवलंय,
हो, याचा त्या त्या लोकांनीच ठेवलेला ओम आहे, असंच आहे.
तेच ओमच ठेवायचं, ओमच ठेवायचं. बरोबर.
हां,
बावऱ्या लाडका का ओम लाडका?
नाही बावरच.
बावऱ्यात
बावऱ्याच म्हणजे कायम हृदयात बावऱ्याच.
हो बावरच. मला पहिली गोष्ट म्हणजे मी कायम जातीचाच बैल घेतो. मैसुरी बऱ्याच दिवसांनी घेतला मी.
बर
मैसुरी बैल मला वाटतं बंदीच्या अगोदर एक सर्जा म्हणून बैल घेतला होता,
बर.
ते आमचे माळशिरसचे आबा आहेत त्यांच्याकडनं घेतला होता, तो पण फार पळाला, चांगला पळाला होता. आणि हा एक घेतला आता बघू काय.
आबा, अं, कुठतरी आता बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक वेगळंच ग्लॅमर येत चाललंय का पाहताय तुम्ही?
ग्लॅमर आपल्या तीन फेऱ्याच्या खेळाला जास्त ग्लॅमर आहे. बैलगाडा क्षेत्रापैकी जेवढे खेळ आहेत तेवढ्यातल्या तीन फेऱ्याच्या खेळाला ग्लॅमर जास्तच आहे.
बर, जास्त जास्त.
हो,
आणि अं, एका दृष्टीनं कुठंतरी ही प्रसिद्धी पाहता अनेक जण या प्रसिद्धीचं कुठेतरी अं, सत्कर्मी वापर कर.
हां, नाही नाही प्रसिद्धीसाठी जरूर करा, पण खेळ तुम्ही सगळ्यांनी इमानदारीत खेळला पाहिजे.
बरोबर.
प्रसिद्धी मिळते आपोआप. तुम्ही चांगलं हरू जितो, तुम्ही खेळ चांगला खेळला ना तुमचं नाव होते.
ओम कडून काय अपेक्षा आहेत आता भवितव्यामध्ये, कसं काय?
ओमकडनं आता पहिल्या दिवशी आमची अपेक्षा एवढीच होती की गट पास केला, सरळ पळाला, पहिल्यांदा या खेळात पळतो तो,
हा,
पहिल्यांदा पहिल्यांदा तीन फेऱ्यातलं पहिलंच मैदान त्याचं.
म्हणजे सात गाड्यांमध्ये पहिल्यांदा पळतो. हो हो,
बरोबर आहे.
समाधानी आता एक.
आबांच्या चेहऱ्यावरती प- पाहू शकता मित्रांनो की किती अं, समाधान आहे आणि समाधानी माणसंच खरी नाव लौकिकाला येत असतात.
समाधान आहे काय.
आबा, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.